कोमट पाणी घेतलंय आणि आता हे दहा लिंब टाकलेत भिजत. आता हे मिठाच्या पाण्यात जर भिजवलं ना तर कडू लागत नाही. टाकू का? आता थोड्या टाइम भिजून देऊ. कपड्यानं पुसून घेते लिंब. जर काय टाकायचं पुसून जर घेतलं ना तर लोणचं ना कवर टिकतो. तुम्ही काय तर लोणचं बनच्या येतं का आंब्याचं, आम्ही बनवतो लोणचं येतं लिंबाचं. हे उपासाला लागत सोमवार काही गुरुवार, आणि मग खात्यात. चार फोडी करू करू का? त्याच्यातलं बी काढून घ्यायचं. जर दुसरं काय कडू लागत नाही बी काढल्यावर. हे बघ आता एवढं बी काढ आहे म्हणजे चांगलं लागत. वाटीनं मोजून घेऊ. हा या पुडी भरू का? वाटी भरतो भरते. एक वाटी पुडी झाल्या त्या. हे पितळ पातेलं आहे. आता व टाकायचं घ्यायच्यात. आता पितळी पातेल्यात टाकू. एवढ्या पुडी आहेत ना का वाटीभर तेवढी साखर घेतली वाटीभर. टाकायची का? आता एवढं मीठ हे बाई एक चमचा लाल तिखट आहे टाकायचं. टाकू का? टाकून घेते.
हे बाई चमच्यानं हलवलं आता. आता हे मिक्स केलं समज. गॅसवर
लागला याचा चांगलं पाकामध्ये गदागदा शिजून घ्यायचं आहे.
दहा दहा पंधरा मिनटं शिजून देतो आणि मग घेतो खाली. शिज शिजल्यात आता कडक होऊन द्यायचे जरा सरबंत. आता आता ना जरा गार होऊन द्यायचं हे थंड. काचाची बरणी आहे ना धुवून काढायचे आणि मग त्याच्यात लोणचं भरू. वाळती तू का वर याच्यात नाही ठेवायची, याच्यात नाही नाही ठेवायची, त्याच्यात नाही ठेवायची, मग खराब होतं लोणचं.
स्वच्छ अशी धुवून आणि सुकवायला ठेवली होती उन्हामध्ये. आजी म्हणते थोडंसं वल्ल असलं का मग लोणचं तिखट तिखट नाही, मग ते लगेच ते ते खराब होतं, म्हणून चांगलं.
आता गार होऊन देतो चांगलं आणि मग भरितो. हा मग लाल जरा झाले आता मिरचीतला लोणचं झालं. आता काय करायचं, बरणीत भरायचं. तिथे खाली काही घे बाई याच्यात. आता समजा वाहून दिलं, आता बरणीत भरितो. आता गार झालंय. हा
अशा पद्धतीने आजीने मस्त असं लोणचं केलेलं आहे उपवासासाठी.
झालं का मस्त
आता इथून पुढं जे आहे म्हणजे आता हे जे दोन आठवडे गेले की आता उपवास चालू होतील आणि त्या उपवासासाठी एकदम मस्त असं आजीने लोणचं केलेलं आहे उपवासाचं लोणचं. आणि आजीने काही टिप्स पण सांगितलेल्या आहे की लोणचं म्हणजे जास्त दिवस टिकण्यासाठी आजीने काही टिप्स पण सांगितलेल्या आहे. म्हणजे लिंब धुवून घेताना किंवा लिंब मिठाच्या पाण्यात थोड्या वेळ आजीने जवळजवळ एक तास मिठाच्या पाण्यात कोमट पाणी केलं, त्याच्यामध्ये लिंब टाकले आणि मग एक तास ते लिंब त्या मिठाच्या पाण्यात ठेवले कोमट पाण्यात, मग काढले, पुन्हा ते लिंब कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले, मग आजीने कापले. ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे की लिंब पुसून घेतले म्हणजे त्या त्याच्यातला जो ओलचा
एक खाप खाप आंबट लाग.
पोंगा झाला.
आता समू एक खाप खाऊन पाहायला लावलेली आहे आजीनी.
तू निशी चगळायची.
आता तो सांगा कसं झालं समू.
बरं झालं,
हां,
भारी झालं.
त्याला आवडलंय समूला. हम्म. आणि आजी म्हणत होती याच्यात बसायचं नाही, पण ते एवढं लिंब दहा लिंबाचं लोणचं याच्यात बसलेलं आहे आणि ते काचेच्या याच्यामध्ये एकदम छान असं हे लोणचं दिसत आहे. मस्त असं हे लोणचं दिसत आहे. आणि समूने तर दोन फोडी खाल्लेला पण आहे त्याच्यातल्या, म्हणजे अजिबात आंबट नाही, कडू नाही, एकदम छान असं चटपटीत चवीचं. आणि त्याला असं लोणचं जास्त आवडतं. आजीच्या हातची चवच वेगळी असती आणि काही टिप्स असत्या, ह्या टिप्स आजीच्या महत्त्वाच्या असत्या. आजीने पातेल्याचं सुद्धा सगळं काढलेलं आहे, म्हणजे थोडंसुद्धा वायाला जाऊन नाही दिलेलं आहे. आहे थोडं म्हणजे पा पाक तो सुद्धा आजी काढून घेते.
लोणचं झालं मस्त. आता झाकण लावलं बरणीला.